शिवधाम नावाचं माझं गाव आहे. गाव अगदी सुंदर आणि मोठे. ज्योतिबाचे मंदिर, एक जुनाट घुमट आणि एक पाण्याचा झरा असणारा वडा. त्याच्या काठी खूप सारे झाडे झुडपे आणि तसेच एक भयानक स्मशान. दिवसा पण त्या जागेवर कोणी फिरकत नव्हते, कारण ती जागा एवढी भयानक होती. मोठे पिंपळाचे झाड, त्याला लागूनच एक उंबराचे झाड, खूप सारे दाट झाडी, वारुळे आणि त्यात खूप सारे साप. अगदी भयानक जागा होती. तोच ती जागा माझ्या आजोबांनी विकत घेतली. लोकांच्या असल्या गोष्टीवरती त्यांचा विश्वास नव्हता. तिथे त्यांनी एक घर बांधले आणि एक पाया सोडला दुसरे घर बांधण्यासाठी, आणि घर बांधून ते परत मुंबईला काही कामासाठी गेले. आता त्या नवीन घरामध्ये मी, माझी आई, माझे वडील आणि माझी लहान बहीण राहत होतो. अजून घराची वास्तुशांती झाली नव्हती. आम्ही तसेच राहू लागलो. माझी आई अंगणात चूल मांडून स्वयंपाक करायला बसली होती. रात्र होती आणि आमच्याकडे लाईट खूप वेळा गेलेली असायची. तोच त्या पिंपळाच्या मोठ्या झाडावर एक घुबड जोरात ओरडू लागले. माझ्या आईने पाहिले तर लालबुंद डोळ्यांनी ते घुबड आमच्याकडे बघत होते. आईने पटकन सर्व भांडी आवरली व ते जेवण घेऊन आत गेली व दार लावून घेतले. माझे वडील बाहेरगावी कामाला जायचे. गाव 30 ते 35 किलोमीटर लांब असल्याने त्यांना खूप उशीर लागे. आई खूप घाबरली होती त्या रात्री. त्यात लाईट गेलेली आणि आमच्या घराच्या खिडकीला दरवाजेही नव्हते. त्या रात्री माझ्या आईला झोप येणारच नव्हती. आभाळात वीज कडाडल्या आणि पाऊस सुरू झाला. रात्रीचे 12 वाजले आणि अचानक आमच्या घराच्या भोवती छू छू असा आवाज झाला. कोणीतरी फकीर आपला छल्ला वाजवत फिरावा असा आवाज होता. माझ्या आईला घाम फुटला. तो आवाज आमच्या घराच्या भोवती गोल फिरायचा. असे वाटत होते की कोणीतरी वाजवत चालले आहे. आई खूप घाबरली होती. तो आवाज पहाटे 3 वाजेपर्यंत तसाच होता. सकाळी माझ्या आईने तिथल्या लोकांना सर्व प्रकार सांगितला. त्यावर पंक्याची आई म्हणाली, अगं इथं आधी लई माणसं जाळली आहेत, इथं आधी मसन वाट होती. मग तर माझी आई अजूनच घाबरली. संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान आमच्या घराच्या म्हणजे वाड्याकाठी कोणीही फिरकत नव्हते. आमचं घर ओढ्या किनारी होते. पंक्याची आई तर संध्याकाळच्या आधीच निघून जायची. मग आम्ही तिघेच त्या जागेवर.
रात्र झाली. आई चुलीपाशी बसली होती. आम्ही तिच्या बाजूला बसलो होतो. रात्री ते पिंपळाचे झाड खूप भयानक आणि राक्षसी दिसत होते. पाण्याच्या खळखळाट ऐकू येत होता आणि त्यातच एक भयानक किंकाळी ऐकू आली. इतकी भयानक होती की आमच्या अंगावर शहारे आले. आईने होईल तेवढी भांडी उचलली आणि आम्हा दोघांनाही घेऊन घरात शिरली आणि दार लावून घेतले. रडण्याचा आवाज व किंकाळी चालू होत्या. आमच्या घराच्या खिडक्यांना दरवाजे नव्हते. त्यावर आम्ही पोते लावली होती. ते हवेने उडायचे व आवाज अजून तीव्र यायचा. त्यात माझ्या आईला समजले की आज अमावस्या आहे. ती अजून बिथरली. वडील कामावर असायचे. ते आठवड्यातून घरी यायचे. ते घरी नव्हते आणि तो भयानक आवाज अजूनही जोरात यायला लागला. तो आवाज एक किन्नरचा वाटत होता. कशी तरी ती रात्र सरली. दुसरा दिवस उगवला. दिवसा तोच वाडा अगदी सुंदर, पण रात्र झाली की एकदम भयानक. दिवस जात होते. तोच एक भयानक गोष्ट घडली. पण ती रात्र पौर्णिमेची होती. तर रात्री 12 वाजले होते. तोच आवाज जणू कोणी बाई आणि माणूस त्यांचा मिश्रित आवाज होता. तो आवाज हसण्याचा होता. त्याचबरोबर जोरजोरात बांगड्या खळखळ वाजत होत्या. स्पष्ट आम्हाला ऐकू येत होतो. आम्ही खूप घाबरलो होतो. जे कोणी होते ते खूप भयानक असणार याची कल्पना आम्हाला आधीच आली होती. ही परिस्थिती अशीच चालू असायची. दर अमावस्येला रडण्याचा आवाज येत होता आणि पौर्णिमेला हसण्याचा. एक दिवस माझ्या आईने ही गोष्ट रानात जाणाऱ्या बायकांना सांगितली तर त्या बायांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. सर्व घाबरल्या. त्यातून एक बाई म्हणाली, तुमच्या घराच्या थोड्या दूर एक छक्क्याने आत्महत्या केली आहे. तो खूप तडफडून मेलाय. बिचाऱ्याने फास लावून घेतला. मरताना पण त्याची खूप आपदा झाली. माणसे सांगतात त्याचे डोळे व जीभ पूर्णपणे बाहेर आले होते आणि तो खूपच भयानक अवस्थेत होता. हे ऐकून तर आईच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांचा निरोप घेताना एक बाई म्हणाली, आशे रात्री कोणी दारावर आलं ना तर चुकून पण दार तेवढं उघडू नको ग बाई. एवढं ऐकून आईने त्यांचा निरोप घेतला. आम्ही दोघे तर घरापाशी असायचो. आई आली की आम्ही तिच्याकडे पळत जायचो. मग आईने आम्हाला घरात नेले व बाहेर जेवण बनवण्यासाठी सामान घेऊन आली. संध्याकाळ होती. अंधार पडायला चालू झालेला. तोच परत एकदा मोठे घुबडाचा कर्कश आवाज आला.
आज आवाज थोडा वेगळा वाटत होता, जणू काय तो काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. आम्ही तिघे आत गेलो, जेवण केले, खिडकीवर पोते हातरली व झोपी गेलो. रात्रीचे 12-12:30 वाजले होते. तोच आमच्या दरवाजावर कोणीतरी थाप मारली. आई खूप घाबरली होती. त्यात तिला कळत नव्हते की एवढ्या रात्री 12 वाजता कोण आला असेल. कधीकधी माझे वडील यायचे, त्यामुळे ती दार उघडायला गेली. पौर्णिमा 2 दिवसावर आली होती. त्यात गावातल्या महिलांनी आईला सांगितले होते, अमावस्या पौर्णिमेला तू काळजी घे, दार उघडू नको. तरी पण आई दार उघडायला गेली. तिने दाराची कडी काढली आणि समोर एक बाईला बघून ती चकित झाली. ती स्त्री अत्यंत सुंदर होती. नऊवारी साडी, गळ्यामध्ये एक मोठे सोन्याचे मंगळसूत्र आणि त्यावर तिचा सुंदर गोलगोल चेहरा व कपाळावर मोठे कुंकूचा टिळा. माझ्या आईला पाहून ती स्त्री म्हणाली, काय ग पोरी, नवीन दिसतंय या गावात. त्यावर आई म्हणाली, होय, आम्ही नवीन आहोत या गावात. तुम्ही एवढ्या रात्री इथे काय करताय? त्यावर ती म्हणाली, मी सहजच आली आहे. माझे घर त्या रानाच्या मागे आहे. मी अशीच रात्रीची फिरत होते तेव्हा तुझं घर दिसलं. आई खूप घाबरली होती. आईला काही सुचत नव्हते. त्यावर ती बाई म्हणाली, घ्या कुंकू लावते. अचानक तिच्याकडे कुंकू कसे आले हे आईला कळाले नाही. आईने तिला कुंकू लावले, तिनेही आईला कुंकू लावले. आईने तिचे नाव विचारले. त्यावर ती म्हणाली, माझं नाव चंद्रभागा आहे. व म्हणाली, चला आता मी निघते, उशीर झालाय. आणि हो, आता कोणीही आले तरी दार उघडू नका. आई आत जायला निघाली व दार लावण्यासाठी वळाली तेव्हा ती बाई तिथे नव्हतीच. आईने पटकन दार लावले आणि आत आली. आत येऊन तिने पाणी पिले. ती अचानक दचकली. किचनच्या आरशात तिने पाहिले की आपल्या कपाळावर तर कुंकूच नाही. त्या रात्री ती पहाटे 5 वाजेपर्यंत जागली. सकाळी कामाला गेल्यावर तिने हा प्रकार तिथल्या बायकांना सांगितला. हे ऐकून त्या बायकांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्यांनी सांगायला सुरुवात केली, अगं 20 वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. ती जागा एका सावकाराची होती. तिथं त्यांचं रान होतं. तो सावकार खूप हवी स्वभावाचा होता. त्याची बायको खूप सुंदर होती, अगदी एक अप्सरेवाणी. नऊवारी साडी, अंगावर सोन्याचे दागिने, कपाळावर मोठे कुंकवाचा टिळा, अगदी सुंदर. एक दिवस अचानक त्याला काही कारणाने त्याच्या बायकोवर संशय आला आणि तिच्याशी त्यांनी भांडण काढले. ती पण त्याच्याशी खूप भांडली आणि अचानक त्या भांडणाने तिला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच ती वारली. त्याच्यानंतर खूप लोकांना ती वड्याच्या किनारी दिसायची.
लोके असेही म्हणतात तिची राख याच ओढ्यात विसर्जन केलेली आहे. तेव्हापासून ती खूप लोकांना रात्री ओढ्याच्या किनारी दिसते, पण ते पौर्णिमेच्या रात्री. माझ्या आईला अगदीच खूप भीती वाटली. तरी पण त्यामध्ये तिने विचारले, काय नाव म्हणाले त्या बाईचं? त्यातील एक बाई म्हणाली, चंद्रभागा. हे ऐकून तर आईच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या डोळ्यासमोर परत तो रात्रीचा प्रसंग उभा राहिला. संध्याकाळी ती घरी आली. रात्री सगळं काही ठीक होते. आम्ही जेवलो आणि झोपू गेलो. तोच पुन्हा एकदा तो छळछळ आवाज घरभोवती फिरणं चालू झाले. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या SD storyteller चॅनलला. आणि हो, तुमच्याकडे पण काही गोष्ट असल्यास आम्हाला खाली दिलेल्या ईमेलवरती पाठवा. तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.